दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बीडी कामगार नगर येथील खून प्रकरणात आडगाव गुन्हे शोध पथकाने काही तासातच मुख्य आरोपींना गजाआड केले आहे. चोवीस नोव्हेंबर रोजी दहाच्या सुमारास विशांत भोये उर्फ काळू याचा सात ते आठ जणांच्या टोळक्याने धारदार शस्त्रांनी खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या हल्ल्यात मिरची पूडही फेकण्यात आली होती. या गंभीर जखमांमुळे विशांत याचा जागीच मृत्यू झालाय. हल्ल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले होते. या प्रकरणाचे गांभीर्य ओळखून आडगाव police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक सचिन खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष गुन्हे शोध पथक तातडीने कार्यरत झाले. या पथकाने कैलासनगर आणि सिव्हिल हॉस्पिटल परिसरातून मुख्य आरोपींना शोधून काढले. या कामगिरीत दादासाहेब वाघ, सचिन सानप आणि अक्षय गोसावी यांचा मोठा वाटा आहे. या खुनामुळे बीडी कामगार नगर परिसरात तणाव निर्माण झाला असून स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे.
आडगाव police स्टेशन हद्दीत जे बीडी कामगार नगर आहे त्याच्यामध्ये लहान मुलांच्या भांडणाच्या कारणावरून विशांत भोये विशांत भोये वय चोवीस वर्ष या युवकावर तीन ते चार जणांनी चाकूने हल्ला केलेला आहे आणि त्याच्यामध्ये विशांत भोये वय चोवीस वर्ष हा मयत झालेला आहे. ही भांडणं ॲक्च्युली लहान मुलांच्या भांडणावरून मोठ्यांची भांडणं झालेली आहेत. चार ते पाच आरोपी आम्ही निष्पन्न केलेले आहेत. चार ते पाच टीम आम्ही तयार करून त्या रवाना केलेल्या आहेत. आम्ही तात्काळ आरोपी अटक करत आहोत.
मॅडम, इथे देखील बोलण्याची ही घटना
आम्ही तपासामध्ये निष्पन्न करू. सध्या परिस्थिती तणावपूर्ण असल्यामुळे सध्या आम्ही कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीनं बंदोबस्त लावलेला आहे आणि तात्काळ आम्ही आरोपी अटक करत आहोत आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत मिरची ह्या तपासात निष्पन्न होईल.
यात तयार केले.
सध्या दोन आरोपी आहेत आमच्या ताब्यामध्ये. एक आरोपी जुवेनाईल आहे, बाकीचे दोन आरोपी आहेत, दोन ते तीन आरोपी हे आम्ही तीन टीम तयार केलेल्या आहेत crime च्या आणि आमच्या police स्टेशनच्या, ते त्यांच्या शोधात आहेत.
यात महिलांचा काही समावेश किती जण?
येत आमच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत पुढील काही सांगता येत नाही.
नाही, पण मृतांपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही. आपण त्यांच्याशी काही बोलले का या संदर्भात?
आता आमचं बोलणं झालेलं आहे ऑलरेडी. आम्ही पूर्ण प्रयत्न करत आहोत की आरोपी अटक करण्याचे आणि आरोपी अटक होणार शंभर टक्के.
परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी राखीव police बंदोबस्त तैनात करण्यात आलाय, ज्यामुळे परिसराला छावणीचे स्वरूप आले आहे. विशांत भोये यांचे पंचवीस नोव्हेंबर दुपारी बारा वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. पुढील तपास आडगाव police करत असून या प्रकरणातील इतर आरोपींचाही शोध सुरू आहे. स्थानिक परिसरातून सदर प्रकरणातील सर्व आरोपींना तातडीने अटक करण्यात यावे अशी मागणीही केली जाते. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.